शाहू फुले आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे दिसतात, परंतु निवडणूक झाल्यानंतर या महापुरुषांवरती अन्याय करायचा, महापुरुषांच्या विचारावर अन्याय करायचा आहे आणि या ठिकाणी फार मोठे षडयंत्र केंद्र सरकार या भडव्या अमित शहाच्या वतीने होत आहे. यासाठी शाहू फुले आंबेडकरच्या चळवळीतील सर्व जेवढे राजकीय पक्ष असतील, सामाजिक पक्ष असतील, त्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने लढा देण्यासाठी आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि या भडव्या अमित शहा सारखे अनेक जे राजकीय पक्षात असतील, आपण जरी त्या पक्षात असलो तरी आपल्याही पक्षात असले भडवे अमित शहा आहेत, यांना या ठिकाणी आपण सावध झाले पाहिजे. आणि हा अन्यायाचा लढा देण्यासाठी सर्व शाहू फुले आंबेडकर चळवळीचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन भविष्यात एकत्र येणं ही फार काळाची गरज आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या अशा अन्यायाला विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची जी गरज आहे. भविष्य काळ हा आपल्यासाठी फार धोकादायक आहे आणि असे भडवे अनेक आहेत. अशा भडवे अमित शहापासून आपण सावध राहून वेळीच या भडव्या अमित शहाला ठोसण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी गरज आहे. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व वक्त्यांनी आपले मनोगत हे 2च मिनिटात व्यक्त करायचे आहेत. वेळ कमी आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की फक्त 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर मी दत्तात्रय पांडुरंग पवार, वडार समाज जिल्हा संघटना कार्याध्यक्ष यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत 2च मिनिटात व्यक्त करायचं आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आपण पाहिलं परभणीमध्ये की आपल्या घटनेचा बाबासाहेबांचा घटनेचा आणि बाबासाहेबांचा ज्यांनी हे केलं त्याने मुद्दामून आंदोलन जाऊ द्या, आंदोलन जाऊ द्या.
ॲम्ब्युलन्स काढून जा.
घटनेचा आणि बाबासाहेबांचा विटंबना केली. त्या विटंबना करत असताना आपल्या भीमसैनिकांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आपला सोमनाथ सूर्यवंशी म्हणून एक कार्यकर्ता होता, तो LLB करत होता. LLB करत असताना फक्त त्यांनी काय केलं की त्या आंदोलनाचे ते पोलिसांनी लाठी हल्ला केला. त्याचं फक्त व्हिडिओ केलं, शूटिंग केलं आणि व्हायरल केलं. आता आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे की पोलीस हे आपले पब्लिक सर्वंट आहेत, ते आपले मालक नाही, पोलीस पब्लिक सर्वंट आहे. त्याच्यामुळे पोलिसांचा हात सुद्धा शूटिंग काढू शकतो, रेकॉर्ड करू शकतो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाऊन त्यांचं शूटिंग काढू शकतो, रेकॉर्ड करू शकतो. त्यांनी काय करतो ते आपल्याला पारदर्शकता पब्लिकला हवंय म्हणून आपण हे करू शकतो. पण आपल्याला आपल्या अधिकारावरती गदा आणण्यासाठी त्या सोमनाथ सूर्यवंशीला इतकं मारहाण केलं की त्याला जेलमध्ये असताना मारून मारून अक्षरशः त्याला मारून टाकलं त्याला. त्याच्यावर मी आमच्या वडर समाजाच्या वतीने मी जाहीरपणे निषेध करतो. आणि आता आपण पाहिलं, आपण आता दिल्लीच्या संसदेमध्ये ते माणसाने एक नशा चाललेली असते, नशा नशा.
कुणाला दारूची नशा असते, कुणाला पैशाची नशा असते, कुणाला अंगाच्या शक्तीची नशा असते, कुणाला पैशाची असते, तर कुणाला सत्तेची नशा असते. त्या नशा चढला की नशेच्या आहारी जाऊन माणसाच्या जे पोटात जे असतं ती होटावरती येतं. म्हणून अमित शहानी त्यांच्या जे पोटात होतं बाबासाहेबांबद्दलचे विचार त्यांनी होटावर आणले आणि आपल्याला दाखवलं सगळ्यांना प्रत्यक्ष करून की बाबासाहेबांबद्दल माझं काय प्रतिक्रिया आहे ते. म्हणून मी अमित शहाच्या मी सगळं करतो आणि मी ते थांबतो. जय हिंद, जय भीम.
यानंतर रमेश आबा शिंदे यांनी थोडक्यात
गेल्या आठवड्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्या विटंबना झाल्यानंतर जो भीमसैनिक आहे सोमनाथ सूर्यवंशी हा आंदोलनामध्ये याने भाग घेतला आणि त्याच्यावरती त्याला अटक झाल्यानंतर त्याचा जेलमध्येच मृत्यू झाला. या सर्व घटनेचा प्रथमतः मी एक इंदापूरचा एक नागरिक म्हणून या घटनेचा निषेध करतो. आणि परवाच्या दिवशी आपल्या भारत देशाच्या संसदेमध्ये महत्वाच्या पदावर ज्याच्यामुळे बसला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे देशाचे गृहमंत्री अमित शहा जे बसले ते बाबासाहेबांची देण आहे. आणि अशा या संसदेत बसून चुकीच्या पद्धतीने विधान करणं, या विधानाचाही या ठिकाणी अमित शहाचा मी आपला इंदापूरचा नागरिक म्हणून त्यांचाही या ठिकाणी निषेध करतो. आणि आज सर्व इंदापूरकरांच्या वतीने त्यांनी जे असे निर्णय घेतले किंवा निर्णय घेण्याचं त्यांचं षडयंत्र आहे, अशा सगळ्या निर्णय षडयंत्र आम्ही इंदापूरकर म्हणून हाणून पाडू. आणि तुम्ही कुठला जरी निर्णय घेतला तरी ही ठिणगी इंदापुरातून पेटल्याशिवाय राहणार नाही. अशा सर्व घटनेचा मी या ठिकाणी अमित शहा आणि त्यांना जे पाठबळ देणार आहे त्यांचा निषेध करतो आणि थांबतो.
धन्यवाद बाबा. यानंतर कैलास कदम मेंबर यांना विनंती करतो काही थोडक्यात मार्गदर्शन करावे.